नमस्कार मंडळी, सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज नागपंचमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि मी आज पुरणपोळी करून दाखवणार आहे तुम्हाला. तर लुसलुशीत पुर पुरणपोळी, तर बघा तुम्ही, मी करून दाखवेल. त्याच्यासाठी आपण इथे डाळ घेऊया. हे दोन वाट्या डाळ घ्यायची आपल्याला. हे बघा, दोन वाट्या डाळ. तर अशी पाकडून घेते. घरचीच डाळ आहे ही आमच्या. ते एखादं असतं ना घरच्या डाळीमध्ये असं का एखादं डोळ राहतं, बाहेरच्या डाळीत नसतं. तर आपण ह्याला तेल आणि थोडंसं हळद लावून घेऊया. थोडंसं तेल टाकते, कुकरमध्येच लावणार आहे मी, आणि हळद टाकते. हळद आणि अशी चोळून घ्यायची आपण, चांगली चोळून घ्यायची. बाहेरची असेल तर मी धुवून पण घेते, पण ही घरची त्याच्यामुळं मला माहिती आहे की पावडर वगैरे काही नाही आहे त्याला. ऑर्गेनिक डाळ आहे आपली घरची ही. हे बघा, आणि मी कुकर घेतलेला आहे, त्या कुकरमध्येच घालणार आहे. आणि गरम पाणी ओतते, उकळतं पाणीच ओतायचं म्हणजे पटकन शिजते पण. आपण ठेवूया आता गॅसवर. हे आपली गव्हाची कणिक आहे, मैदा वगैरे काही वापरणार नाही आहे मी. मीठ टाकून घेते. आता हळद संपली होती तर हळद काढून घेते जरा. ही माझी घरचीच हळद आहे, घरीच करून घेते मी हळद वगैरे.
त्याच्यात हळद पण टाकते जरा कणिकमध्ये, थोडासा कलर येतो त्याच्यामुळे हळद टाकते. आणि हळद चांगली पण असते ना आरोग्याला. तेल वगैरे काही आत्ताच वापरणार नाही आहे मी. अशी घट्टच मळून घ्यायची कणिक. मी कुठेही मैदा किंवा साखर वापरणार नाही आहे. आणि ही कणिक आहे आपण ह्याच्यात पाण्यात ठेवून देणार, एक दहा पंधरा मिनटं ठेवून देणार पाण्यात. हे बघा वरपर्यंत पाणी पाहिजे त्याच्या कणकीचे. आणि हे झाकून ठेवते, परत आपण मळून घेणार आणखीन एकदा. चिक्क्या पण होतात त्याच्यावर. हे दोन वाट्या आपलं डाळ होती, तर त्याच्यासाठी आपण इथं एक वाटी आणि थोडंसं जास्त घालायचं, सव्वा वाटी म्हणूयात आपण, कारण गोड पण पाहिजेत ना पुरणपोळ्या म्हणल्यावर जरा. हे बघा एवढा घातला आणखी. आणि आता आपण गॅसवर ठेवणार आहे याला. बघा इथं ठेवले मी आता गॅसवर. तोपर्यंत मी आता ती कणिक पण आपली भिजलेली चांगली मळून घेते. हे बघा पाण्यात भिजली आपली दहा पंधरा मिनटं कणिक आता, तर आपण चांगली मळून घेऊया. तोपर्यंत आपलं पुरण पण होतं इकडे. ह्याला पाणी लावून लावून चांगले मळायचे. आता चांगलं आपण मळून घेतलेलं ह्याला तेल लावून परत मळायचं, जास्त वेळ मळून घ्यायचं आहे त्याला.
मी पाण्याचा हात लावून लावून मळलेलं आहे. चांगलं एकदम मऊ लुसलुशीत करायचं. अजून थोडंसं तेल ओतते. हे बघा, मस्त गोळा तयार झाला आपला. आता याच्यात ठेवून घेते आणि झाकण लावून ठेवायचं, चांगली भिजते मग. आता अद्रक पूड टाकून घेते. हे बघा, सुंठ पूड सॉरी. इथं आपली वेलची जायफळ पूड आणि इथं बडीशेप पूड. हे बघा, आणि मीठ टाकते थोडं, कारण मिठामुळे गोडवा येतो आपल्या पदार्थाला, एक वेगळीच चव येते. आणि तूप टाकायचं थोडंसं, पुरणामध्ये एकदम मऊसूद होतात, थोडं टाकायचं जास्त. आणि सगळं आपलं आता मिक्स करून घ्यायचं आहे. कुठल्याही गोडाचा पदार्थ केला तर त्याच्यात थोडंसं मीठ घालायचं, त्याच्यामुळं दुप्पट होतो गोडवा. गूळ पण आपला विरघळलाय चांगला. आता आपलं पुरण झालंय का नाही कसं ओळखायचं आपण बरोबर पोळीसाठी, तर हे सगळं मध्ये घ्यायचं आणि याच्यामध्ये उलातनं बसतंय का बघायचं. हे बघा, व्यवस्थित बसतंय. तर हे आत्ता आपलं पुरण झालेलं आहे. तर आपण आता वाटायला घेऊ. गरम गरमच वाटायचं, म्हणजे पटकन होतं, दोन मिनिटात वाटून होतं. हे बघा, आपलं हे ह्याचं पावभाजीचं घ्यायचं. हे पावभाजी आपण त्याच्याने मॅश करतो ना, ते घ्यायचं, त्याच्याने पटपट होतं. आता हे गरम आहे ना, तर मी पटपट पटपट करणार आहे. जास्त वेळ लागत नाही गरम असलं, गार झाल्यावर खूप वेळ लागतो.
हे बघा, आपलं पुरण पण झालं पाचच मिनिटात. हे बघा, तर पटकन होतं. हे माझी एक टीपच म्हणा. गरम गरम वाटलं ना तर आपलं एक पाच मिनिटात तर पुरण तयार होतं एकदम छान. हे बघा, इथं आपलं पुरण छान तयार झालं मस्त. भरपूर पुरण भरायचं. हे बघा, असं करायचं. मी मोठ्या मोठ्याच करते पुरणपोळ्या, कारण मऊ पण राहतात आणि गुबगुबीत मस्त वाटतात. पुरण जास्त भरते ना, खायलाही छान लागतात मग. तूपच लावते मी, चपाती असो किंवा पुरणपोळी असो. तेल कोणालाही आवडत नाही. किती मस्त लुसलुशीत झाले.
हे बघा, दुसरी पोळी पण आपली इथं मस्त फुगली. कुठेही मैदा किंवा साखर न वापरता केलेल्या आपल्या लुसलुशीत पोळ्या. हे बघा, छान खरपूस भाजून घ्यायच्या. पूर्ण मोठ्या मोठ्या तवा भरून आपल्या पोळ्या.
चला आपण आता कटाची आमटी बनवूया.
वाटणाची. तर इथं आपलं भाजलेलंच खोबरं आहे, तेच घेणार आहे मी. भाजून कुटून ठेवलेले, थोडंच घ्यायचं. इथं अद्रक घेणार आहे, लसूण आणि कोथिंबीर घ्यायची थोडीशी, चिरलेली, स्वच्छ धुवून ठेवलेली चिरून ते घ्यायची. बाकी दुसरं वाटण काही घेणार नाही मी, कारण एवढंच वाटणार आहे. आमटी करणार आहे आता. तेल टाकले, थोडीशी मोहरी, जिरे, आणि कढीपत्ता आणि हे जे वाटण केलेलं आहे ना ते.
हे आमच्याकडे सोलापूर जिल्ह्यामध्ये ना येळवण्याची आमटी म्हणतात. तर कोणी कोणी कटाची आमटी पण बोलतात, पण आमच्याकडे येळवण्याची आमटी बोलतात. तर एकदम झणझणीत मस्त. हे बघा, हे आमचा काळा मसाला सोलापूर जिल्ह्यातला, खूप तिखट असतो तो, त्याच्यामुळे मी थोडाच टाकते, तरी झणझणीत होणार आहे. कलरला पण असते आणि तिखट पण असते. लवंगी मिरची तर जास्त लवंगी मिरची असते याच्यात. हळद टाकते थोडी आणि हिंग थोडं. बाकी याच्यामध्ये काहीच मसाले नाही घालायचे, गरम मसाला नाही, कुठलाच मसाला नाही घालायचा. एवढ्यामध्ये छान होते आमटी ही खूप. हे आपलं येळवणी घालतो आपण, येळवणी म्हणतात त्याला. आणि गरम पाणी ओतायचं वरून. हे बघा, तेच भांडं मी ओतलं. हे बघा, मीठ टाकून घेते. आणि पातळच करायची, जशी ती गार होईल ना तशी घट्ट होते नंतर. हे बघा कसा कट आलेला आहे, कटाची आमटी पण बोलतात. आणि याच्याबरोबर इंद्रायणी भात मस्त लागतो, कटाची आमटी आणि इंद्रायणी भात आणि गोड पुरणपोळी, दूध तूप वरून छान बेत असतो. तर माझ्या पद्धतीने बघा तुम्हाला आवडते का करून. आणि कोथिंबीर घालते थोडीशी वरून. आमटी उतरते आता, भात लावते तिकडे. आपला इंद्रायणी भात आहे.